तुम्ही मध्य प्रदेश आणि राजस्थानच्या निवडणुकांचा उल्लेख केला, त्याचवेळी तुम्ही अटलजींच्या डेमोक्रॅटिक एन्व्हायरमेंटचा उल्लेख केला.
हो हो अर्थातच.
आता भारतीय जनता पक्षात असलेल्या नेत्यांच्या मनात आणि भारतीय जनता पक्षाच्या सोबत असलेल्या कोणालाच मग ही गॅरंटी नाही ना.
या
जसं मध देशाचे कृषी मंत्री हे थेट विधानसभा लढतात, त्या पद्धतीनं ही इन्सिक्युरिटी आता भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांच्या आणि त्यांच्याबरोबर जे म्हणजे अजितदादांचा गट असेल किंवा शिंदेची शिवसेना असेल, या सगळ्यांच्या मनात हे मग ही इन्सिक्युरिटी आहे का?
हो. मला एक सांगा, त्यांच्या सगळे अलायन्स पार्टनर्स सगळे अलायन्स पार्टनर्स तुटले त्यांच्याकडून. आता आधी केवढं मोठं ते एन डी एचं प्रस्थ होतं, अटलजी त्यांना वडिलांसारखे होते आणि ते गायडिंग लाईट होते, डायलॉग होता सगळ्या बाजूनी एकामेकाबरोबर.
हं.
म्हणजे मला विचाराल तर अरुणजी हयात आणि सुषमाजी हयात असेच तोवर पण इतकं वाईट नव्हती परिस्थिती, कारण का कोणीतरी बोलायला, अधिकाऱ्यांनी सांगायला, फीडबॅक घ्यायला कोणीतरी आपलं दिल्लीत ऐकणारा आहे असा एक एक विश्वास सगळ्यांना होता अरुणजी आणि सुषमाजी असेच तोवर.
हं.
त्याच्यानंतर तो डायलॉगच बंद झालाय. त्याच्यानंतर त्यांचे सगळे मित्रपक्ष गेले. असेल तर घ्या, नाहीतर टाटा बाय बाय, नाहीतर आईस आहेच, इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने आज त्यांचे त्यांचे कुठले खासदार कुठे, त्यांचे कुठले नेते, मला तुम्ही सांगा, तुम्ही मगाशी एकशे पाच आमदारांचा उल्लेख केला, तुम्ही मला सांगा एकशे पाच आमदार कुठे दिसतात तो आपल्याला? मी विचार करते की राष्ट्रवादी काँग्रेसचे एकशे पाच आमदार असते तर आम्ही महाराष्ट्रात धुडगूसच घातला असता. एक तर दुसऱ्याला मुख्यमंत्रीपद दिलंच नसतं. एवढ्या मोठ्या मनाची मी नाही आहे. मन मोठं असलं पाहिजे पण इतकं मोठं मन नाही, कारण का कष्ट कोणी केले? भारतीय जनता पक्षाचा जो शेवटचा कार्यकर्ता आहे अमोलदादा, त्यांनी लाठ्या खाल्लेल्या आहेत, त्यांनी सतरंजा उचलल्या आहेत, त्यांनी संघर्ष केलाय. आणि जेव्हा चांदीच्या वा वाटीत ताटात जेवायची वेळ आली तेव्हा दुसराच पंक्तीला बसला. हा माझ्यावर अन्याय नाही. आणि मी भारतीय जनता पक्षाला उगीच बोलत नाही, माझं हे ठाम मत आहे की जो कष्ट करतो, जो संघर्ष करतो त्याला ताटावर बसायचा अधिकार नाही, दुसराच येऊन कोणीतरी बसणार. मग एकशे पाच आमदार आणून ह्यांच्या पदरात काय पडलं? ज्यांच्यावर आपण आरोप केले, ज्यांनी चुका केल्या असं ते म्हणतात, ज्यांच्या कारखान्यांमुळे आपण आरोप प्रत्यारोप केले, ज्यांच्या म्हणजे करप्शन चार्जेस, साखर कारखाना, काय नको नको ते आरोप भारतीय जनता पक्षाने केले. मग इतर भारतीय जनता पक्ष एक खोटं बोलणारा पक्ष आहे किंवा त्यांच्या तत्व हा विषयच नाही आहे. ते कुठल्याही लेवलला सत्ता घेण्यासाठी कॉम्प्रोमाइजच्या पुढे मला तो शब्द वापरायचा नाही, ते करते. म्हणजे सत्तेसाठी काही पण.